मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्याला पोहे बनवतोय, कांदे पोहे चटपटीत. तर हे बघा, मी ह्या 4 वाट्या हे पोहे घेतलेत आणि ह्याच्यात बघा किती पावडर असते, म्हणजे ती चुरा झालेली. तर ती आपण आधी चाळून घेऊया. हे स्वच्छ मी निवडलेत, फक्त चाळून घ्यायचे आणि ते खाली पडलेली बघ किती. आता आपण स्वच्छ धुवून घेतोय. गॅस चालू करतो. हे शेंगदाण्याचं तेल आहे, 3-4 चमचे तेल घालूया. पोह्यांसाठी आता मी काय घेतलंय सामान, आपलं साहित्य. तर हे 2 छोटे कांदे, 2 मध्यम आकाराचे, ह्या 6 मिरच्या आहेत, नंतर कोथिंबीर आहे. आता आपण हे शेंगदाणे तळून घेऊया. ही कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, नंतर हिंग, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, हळद अर्धा चमचा आणि थोडीशी साखर. तळून झालेत बघा, हे आपण आता काढून घेऊया डिशमध्ये. गॅस मंदच आहे बघा. मोहरी टाकली आहे, जिरं टाकलंय, चांगलं तडतडलंय. मिरच्या टाकूया. मिरच्या जराशा परतून घेऊया मस्त. कढीपत्ता टाकतोय.
त्याच्यातच कांदा टाकतोय आपण हा. थोडीशी कोथिंबीर फोडणीला. आता गॅसची फ्लेम वाढवली मी, मध्यम केली. त्याच्या म्हणजे कांदा पटकन मऊ होईल. चवीप्रमाणे टाका. तर हळद टाकूया, ही थोडीशी धणे पावडर आणि ही थोडीशी 1 चमचा साखर. आणि हा हिंग टाकतोय आपण थोडा. थोडासा हिंग टाकलाय. आता आपण ह्याच्यात हे पोहे टाकूया. आणि छान परतवून घेऊया. वरून थोडेसे शेंगदाणे. बघा, आपले पोहे छान एकदम सुटे आणि हे झालेत, मोकळे मोकळे झालेत, असे कुठेही चिकटले नाही आहेत बघा, किंवा त्यांचा गोळा झालेला नाही आहे. मस्त असे प्रत्येक कण कण वेगळा आहे बघा. छान एकदम सुटसुटीत पोहे तयार आहे. कुठेही चिकटले नाही आहेत, कुठेही चिकटले नाही आहेत, खाली लागले नाही आहेत बघा. आणि असे मस्त पोहे तयार झाले आहेत. सगळ्यांनी खायला या. थोडेसे 2 मिनटं वाफवून घेऊया झाकण ठेवून. थोडेसे एकदम बारीक गॅस केलाय, त्याच्यावर वाफवून घेऊया 2 मिनटं. झाली आहेत बघा.
एकदम छान मस्त पोहे तयार आहेत. आता वरून आपण ही कोथिंबीर टाकूया. ही मी कोथिंबीर अशीच एकदम बारीक नाही घेतली आहे, चिरून अशीच टाकली, हाताने कुस्करून टाकली, त्याने अजून छान त्याचा स्मेल येतो बघा. आणि कोथिंबीर दिसते पण छान याच्यात. हां, बस झालं. आता घे. आता आपण गॅस बंद करूया. बघा, गरमागरम पोहे खायला या. हे पोहे खूप आपल्या शरीराच्या दृष्टीने, आपल्या हेल्थच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप आपल्याला आरोग्यदायी आणि हेल्पफुल आहेत. कसे काय सांगते, तर ह्या पोह्यांमध्ये म्हणजे पोहे हे आपले जाडे पोहे आहेत, ते आपल्या शरीराला उपयुक्त आहे. तर ह्याच्यात शेंगदाणे आहे, तर हे प्रोटीन आहे, कोथिंबीर आहे ह्याच्यात, तसंच आणखीन कांदा आहे, मोहरी टाकतो आपण, जिरं टाकतो, म्हणजे सगळ्या प्रकारचे ह्याच्यात रिच आपल्याला प्रोटीन्स जे आहे ते आपल्या शरीरात जातात. तेल आहे शेंगदाण्याचं. तर हे असे पौष्टिक आणि शरीराला उपयोगी असे पोहे तुम्ही रोज खाल्ले तरी तुम्हाला ह्याच्यात आणखीनच शरीराला पौष्टिकता मिळेल आणि आरोग्य चांगले राहील. हे थोडे बारीक शेव भुरभुरवायची आणि आपली डिश तयार आहे पोह्यांची. तुम्ही पण तुमच्या घरी मित्रांनो मैत्रिणींनो असे करून बघा कांदे पोहे. हे आपल्या रोजच्या म्हणजे नाश्त्यातला हा एक प्रकार आहे आणि चटपट आणि चटपटीत प्रकार आहे आणि तो झटपट होणारा आहे. तर प्लीज माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच माझ्या व्हिडिओच्या समोर जे बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढल्या रेसिपीज लगेच म्हणजे बघता येतील. आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, स्वस्त राहा आणि आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.